जनरेट झाले.
ओके.
पहिले बूम ठेवा, ज्याचं त्याचं बूम ताब्यात घ्यायचं. तुम्ही माईक चालू ठेवा. बस इथं. ए, VKW.
ही कारवाई झाली आहे किंवा या अतिक्रमण काढलंय, तुम्ही थेट आरोप केलाय का राजकीय स्वरूप आपण आपला दबाव
मी तुम्हाला सांगितलं, हे अतिक्रमण मी काढलेलं नाही आहे. नंबर 2, मी गेली 10 वर्ष आमदार आहे. मला जर सुडबुद्धीने काढायचं असेल तर 10 वर्षापूर्वीच काढलं असतं. परंतु नाशिक महानगरपालिकेने, मी एवढं सांगेन की अनेक लोकांच्या त्या भागातल्या तक्रारी नाशिक महानगरपालिकेकडे होत्या. नाशिक महानगरपालिकेने ह्यांच्या गुंडशाहीला घाबरून इतके दिवस तिथं अतिक्रमण मोहीम केली नाही.
मात्र ते असं म्हणताय का तुम्ही जे ड्रग्ज पेडलर होते त्यांना तुम्ही मदत केली.
अख्ख्या नाशिक शहराला माहिती आहे, पोलिसांना माहिती आहे, तुम्हाला पत्रकारांना देखील माहिती आहे की नाशिकमध्ये आणि Maharashtra मध्ये ड्रग पेडलरवरती झालेली कारवाई ही माझ्यामुळे झालेली आहे. माझा प्रचंड मोठा दबाव, ड्रग पेडलर कोण असतील ह्या सगळ्या गोष्टी कळवण्याचं काम मी पोलिसांना केलेलं आहे, पोलीस आयुक्तांना केलेलं आहे. वारंवार आवाज मी सभागृहामध्ये ह्या विषयाच्या वरती उठवलेला आहे. आणि मी तुम्हाला सांगते की जुगाराच्या अड्डा चालवणाऱ्यांनी, त्या ठिकाणी दारूच्या अड्डा चालवणाऱ्यांनी माझ्यावरती काय आरोप करावे? त्यांना अधिकार आहे का? एखाद्या व्यक्तीने जर चांगल्या व्यक्तीने माझ्यावरती आरोप केला असता तर मी त्याची दखल घेतली असती. परंतु जे रोज तिथं दारूचे अड्डे चालतात, जुगार चालायचा, अनेकांची घरं तिथं उद्ध्वस्त झाली, अशा लोकांनी माझ्यावरती काय आवाज उठवला? त्यामुळे मी नाशिक, मला एवढंच बोलायचं या विषयाच्या बाबतीमध्ये की ह्यांनी अशा पद्धतीने अतिक्रमण करून डीपी रोड आणि डीपी रोडपासून त्या भागातील नागरिकांना वंचित ठेवलं, त्यांनी नागरिकांची माफी मागावी. राजकारणामध्ये राहत असताना तुमच्या माहितीसाठी सांगते की एखादी राजकीय व्यक्ती एवढ्या मोठ्या पदावरती गेल्यानंतर ते अशा पद्धतीने अतिक्रमण करू शकतात 40-40 वर्ष. मी नाही म्हणत आहे, 40 वर्ष त्यांनीच सांगितलं माझं ऑफिस इथं होतं. एखादी व्यक्ती ऑफिस जर घ्यायचं असतं तर त्यांनी बाहेर कुठेतरी भाड्याने घेऊन, विकत घेऊन ते करू शकत होते. परंतु आपण आमदार झालो, आपला मुलगा उपमहापौर झाला, आपण महापौर पण झालो आणि मग आपल्या धाक दडपशाहीच्या जोरावरती आपण इथं ऑफिस पण थाटू शकतो, आपलं ऑफिस कोणी काढू शकत नाही, असं त्यांनी महानगरपालिकेच्या प्रशासनाला खूप असं मोठं आव्हान दिलं.
मात्र तुमचे आणि त्यांचे.
दरम्यान त्यांनी असं म्हटलंय की नाशिकमध्ये त्यांच्या आमदारांनी सगळं काही घडवून आणलंय.
त्यांनी हे महत्त्वाचं आधी सांगितलं की 40 वर्षांपासून माझं इथं ऑफिस होतं. नाशिक महानगरपालिकेच्या डीपी रोडची जी जागा आहे त्याच्यावरती 40 वर्ष त्यांचं ऑफिस होतं. सदर अतिक्रमण मोहिमेशी माझा काही संबंध नव्हता, परंतु आता प्रश्न असे निर्माण होत आहेत की जर डीपी रोडवरती 40 वर्षांपासून अतिक्रमण होतं, अतिक्रमण मोहीम राबवताना महानगरपालिकेला खूप त्रास झाला आणि महानगरपालिकेने हे अतिक्रमण काढलं, त्याबद्दल मी नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्तांचं मनापासून अभिनंदन करते. आज मला भाभानगर, भगवंतनगर वगैरे सगळा परिसर, गायकवाड नगरमधून अनेक फोन आले आणि नागरिकांना त्याचा खूप आनंद झाला, कारण इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये तिथं अतिक्रमण होतं, गेल्या अनेक वर्षांपासून होतं. आणि आपल्याला जर आठवत असेल तर 5-6 वर्षापूर्वी तिथला जुगाराचा अड्डा होता, तो देखील उद्ध्वस्त करण्यात आलेला होता. त्याच्यामध्ये काही पोलीस कर्मचारी देखील अडकलेले होते, त्याच्यामध्ये त्यांच्यावरती देखील कारवाई करण्यात आलेली होती. आणि एखाद्या राजकीय व्यक्तीने उपमहापौरपद, महापौरपद आणि आमदारसारखी पदं भूषवल्यानंतर अशा पद्धतीने रस्त्यावरती नाशिक महानगरपालिकेच्या डीपी रोडवरती 40 वर्ष अतिक्रमण करणं हे अतिशय गंभीर आहे. जनसामान्यांची वाट त्यांनी 40 वर्ष अडवली, 40 वर्ष त्या भागातील नागरिकांना डीपी रोडपासून वंचित ठेवलं. आणि काल जी महानगरपालिकेने मोहीम राबवलेली आहे, मी आयुक्तांना विनंती करणार आहे की महानगरपालिकेने ही मोहीम राबवताना झालेला खर्च हा त्यांच्याकडनं वसूल करायला पाहिजे. आणि 40 वर्ष त्यांनी महानगरपालिकेची जागा वापरल्यामुळे त्यांच्याकडनं भाडे जे आहे हे महानगरपालिकेने 40 वर्ष रिट्रोस्पेक्टिव्ह इफेक्टने त्यांनी वसूल करायला व्याजासह पाहिजे.
कारण जनसामान्याने कुठं अतिक्रमण केलं त्याचं गाडी काढली जाते, त्याला चिरडलं जातं, त्याच्या गाडीची मोडतोड केली जाते. परंतु 40-40 वर्ष हे त्या ठिकाणी अतिक्रमण ठेवून होते आणि ते स्वतः सांगतायत आणि परत स्वतः अतिक्रमण ते इतक्या पदांवरती राहिल्यानंतर तरी त्यांनी काढून घ्यायला पाहिजे होतं, परंतु ते न काढता काल मोठा फौज फाटा पोलिसांचा घेऊन महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना ही कारवाई करण्यात आली, कारवाई करायला लागली. हेच मला असं वाटतंय की लोकशाहीच्या दृष्टिकोनातून हा एक मोठा कलंक आहे.
त्यांनी असं पण सांगितलं.
ते माझ्या पाठीमागे कायम मला त्रास देण्याचा प्रयत्न करतात. मी महिला रुग्णालय मंजूर करून आणलं तर त्याला त्यांनी विरोध केला. असे असंख्य विषय आहेत की जे मी तुम्हाला सांगते की मी सूडबुद्धीने काम करणारी नाही आहे. मी कधीच आजपर्यंत आपण बघितलं असेल ते व्यक्तिगत पातळीवरती देखील जाऊन काम करत नाही आहे. परंतु निश्चित स्वरूपामध्ये जर ते आता माझं नाव घेत असते तर इथून पुढे मला त्यांच्यावरती नीट लक्ष ठेवायला लागेल. अजून त्यांच्या काही तक्रारी माझ्याकडे आलेल्या आहेत.
तुमच्या दबावाखाली
माझ्या दबावाखाली करण्यात आलेली असा जरी त्यांनी आरोप केला असेल तर त्यांच्या दबावामुळे 40 वर्ष नाशिक महानगरपालिका ही कारवाई करू शकली नाही, ही आज वस्तुस्थिती.
नाही, तुम्ही स्वागत केलं कारवाईचा, मात्र काल सुट्टीच्या दिवशी कारवाई झाल्यामुळे त्यांनी संशय व्यक्त केला तुमच्यावर.
मला असं वाटतंय की मी तर अधिवेशनामध्ये व्यस्त होते, सुट्टीच्या दिवशी अतिक्रमण मोहीम जरी झालेली असेल तर मला असं वाटतं की नागरिकांनी त्याचं स्वागत केलेलं आहे. आपल्याला दुःख व्हायचं काहीच कारण नाही आहे.
आपण थेट आरोप करतायत की त्या ठिकाणी जुगाराचे
जुगाराचे आम्ही आरोप नाही करत आहे, माहिती काढा. 5-6 वर्षापूर्वी त्या ठिकाणी अशा पद्धतीचा जुगाराचा मुद्दा उद्ध्वस्त झाला होता. पोलीस कर्मचाऱ्याचं देखील नाव जे कोण होते त्याच्यामध्ये तेही मी तुम्हाला सांगू शकते. मी कधीही आरोप कोणावरती करत नाही खोटे.
एकंदरीतच या कारवाईमुळे कुठेतरी आता विधानसभा निवडणुकीची चाहूल लागली असं म्हणायचं.
विधानसभेमध्ये मी निवडून आल्यानंतर 10 वर्ष मी रोज रस्त्यावरती असते, जनतेची कामं करते, कोविडमध्ये पण मी काम करत आलेली आहे. आणि तुम्ही बघतात की जनसामान्यांमध्ये सातत वावरणारे, सातत फिरणारे, नाशिककरांच्या प्रश्नांवरती कायम आवाज उठवणारी विधिमंडळामध्ये आणि रस्त्यावर देखील ही मी अशी कार्यकर्ती आहे. त्यामुळे निवडणुकीची काळजी मी अशी कधी करत नसते. मी निवडून येते की त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून मी कामाला लागते.
शहरात आता अनेक ठिकाणी
बीजेपीचे नगरसेवकाची मिठाईची दुकान इंदिरानगरमध्ये, त्यांच्यावर कारवाई कधी होणार?
मला ह्या विषयात नाही आणि म्हणजे ऑफ करा 2 मिनिटं ना, 2 मिनिटं. ते जिथं राहतायत ना त्यांच्या घराच्या मागच्या मागे आणि पुढे ऑफ इकडे आमच्या लोकांवर येतं.
माहित आहे. हे बंद कर कॅमेरा.
देखील काही आता सूचना करणार?
नाशिक महानगरपालिकेने ज्या ज्या ठिकाणी रहदारीला नागरिकांना त्रास होतोय त्या ठिकाणी त्यांनी अतिक्रमण मोहीम राबवायला पाहिजे. अनेक ठिकाणी अतिशय गचाळपणा म्हणजे बकाल नाशिक व्हायला लागलेला आहे आणि ह्या दृष्टिकोनातून देखील प्रशासनाने लक्ष द्यायला पाहिजे. निश्चित स्वरूपामध्ये गरिबांना व्यवसाय आणि धंदा रोजगार मिळायला पाहिजे, परंतु त्याच्यासाठी सुद्धा काही जागा ज्या असतात त्या महानगरपालिकेने त्या अलॉट कराव्या. परंतु ज्या ठिकाणी रहदारीला अडथळा होतोय, जनसामान्याला ज्याचा त्रास होतोय त्या ठिकाणी अतिक्रमण होता कामा नये.